अ ब क लेखक नारायण धारप. अ ब क. सब इन्स्पेक्टर जाधव चिकाटीनं आणि कष्टानं सध्याच्या हुद्द्यावर येऊन पोहोचले होते. पोलीस खात्यातील सर्व अंगांची त्यांना व्यक्तिगत आणि संपूर्ण माहिती होती, पण आत्ताचा प्रकार त्यांना संपूर्ण अपरिचित होता. असा अनुभव पूर्वी कधी आला नव्हता. सुरक्षिततेचा उपाय म्हणून त्यांनी ही केस आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवायचं ठरवलं. तुम्ही जरा इथेच बसा, मी साहेबांना भेटून येतो, खुर्चीवरून उठत ते म्हणाले आणि आतल्या ऑफिसात गेले. इन्स्पेक्टर देशपांडे नुकतेच आले होते आणि कॅप टेबलवर ठेवून पंख्याचा गार वारा सुखानं अंगावर घेत होते. झुलत्या दाराचा आवाज ऐकताच त्यांनी डोळे उघडले. जाधवांना पाहून थोडीशी मान हलवली. त्यांची नजर सहजच भिंतीवरच्या घड्याळाकडे गेली. गाडीला अजून अवकाश आहे देशपांडे साहेब, जाधव टेबलपाशी येत म्हणाले. बाहेर एक गृहस्थ आले, त्यांना भेटायला वेळ आहे का? कसलं प्रकरण आहे? प्रकरण वगैरे काही नाही, आपण भेटलात तर बरं होईल. पण ते मला भेटायला आलेत का? त्यांचं काय काम आहे? तसं काम नाही, तुम्हीच भेटा ना त्यांना साहेब. जाधव, मला तुमचं नवल वाटतं. ठीक आहे, येऊ द्या त्यांना. अनुभवी जाधवांना घोटाळ्यात पाडणारी ही व्यक्ती आहे तरी कोण याचं देशपांड्यांना नवल वाटत होतं. साहजिकच ते खोलीच्या झुलत्या दाराकडे पाहत होते. त्या दारातून जो मनुष्य आत आला तो मात्र त्यांना सर्वस्वी अनपेक्षित होता. सवयीनं त्यांनी आपली मान जराशी हलवली, खुर्च्यांच्या रांगेतील एकीकडे बोट केलं आणि ते म्हणाले, या बसा, तुमचं काय काम आहे माझ्याकडे? तो मनुष्य संथ पावलांनी खोलीत आला, खुर्चीत बसला. त्यानं आपल्या हातांची जुडी करून मांडीवर ठेवली आणि मग तो देशपांड्यांकडे पाहू लागला. बोलायच्या आधी काही क्षण तो मनातल्या मनात शब्दांची जुळणी करत असावा. ते काही क्षण दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते. ही नजर जरा चमत्कारिक आहे, वेगळी आहे असं देशपांड्यांना सारखं वाटत होतं. पण कशा प्रकारे वेगळी हे मात्र त्यांचं त्यांनाही सांगता आलं नसतं. मग तो गृहस्थ बोलला, मी कोण आहे हे तुम्ही शोधून काढू शकाल काय? अं? देशपांडे आश्चर्यानं म्हणाले. मनातल्या मनात त्यांना जाधवांचा जरासा रागही आला. त्यांनी आपल्याला थोडी तरी कल्पना द्यायची. मी कोण आहे हे मला माहीत नाही.
तो मनुष्य पुन्हा त्याच संथ आवाजात म्हणाला. त्याचा आवाज गंभीर, खर्जातला, कानांना चांगला वाटणारा असा होता. उच्चार जरा एकसुरी होते. कोणत्याही शब्दावर जोर नाही, पण उच्चारात यत्किंचितही दोष नव्हता. आपण कोण आहो हे तुम्ही विसरलात का? मी कोण आहे हे मला माहीतच नाही. तुम्हाला काय काय आठवतं? तासाभरापूर्वी मी एका रस्त्यावर अचानकपणे होतो. त्याआधी काही नाही. मी रस्त्यावरून चालत होतो, बस एवढंच. त्याच्या शब्दाशब्दात प्रांजळपणा भरला होता. देशपांडेंनी आता त्याच्याकडे बारकाईनं पाहिलं. त्याच्या अंगावर टेरेलिनचा बुशशर्ट होता, खाली तसल्याच कापडाची पॅन्ट होती, पायात पॉलिश केलेले बूट होते. अंगयष्टी सतेज, भरदार, कमावलेली दिसत होती. चेहऱ्यावरून काही अंदाज करायचा झाला तर त्याचं वय तिशीच्या आसपास असावं. ही केस आपल्या खात्याची नाही हे त्यांना माहीत होतं. ती मिसिंग पर्सन्सच्या खात्याकडे जाणार हेही ठरलेलंच होतं. त्यांनी घड्याळाकडे एक नजर टाकली. गाडी यायला अजून पंधरा वीस मिनिटं तरी अवकाश होता. तोपर्यंतचा वेळ नुसताच घालवण्यापेक्षा आपल्या तपासाचं कौशल्य वापरण्यास काय हरकत आहे, त्यांनी मनाशी हसत विचार केला. रस्ता ओळखीचा वाटला? नाही, काहीच ओळखीचं नव्हतं. पण तो थांबला. पण काय? कोणत्याही वस्तूवर नजर पडली की ओळख पटत होती. हे दुकान, इथे वस्तूंची विक्री होते. ही माणसं, पुरुष आणि स्त्रिया. स्वतःकडे खाली पाहताच मी पुरुष आहे. समोरून येणारी ही वस्तू, ही मोटार, पुढच्या झाकणाखाली एक यंत्र आहे, त्यात पेट्रोल नावाच्या एका ज्वालाग्राही द्रवाचा हवेशी संयोग होऊन स्फोट होतो आणि त्यापासून त्याला गती मिळते. याचा वाहन म्हणून उपयोग होतो. प्रत्येक वेळी इतका दीर्घ आणि खोल विचार. वेळ इतका लागत नव्हता, जवळजवळ लागतच नव्हता म्हणा. उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलं. प्रत्येक वस्तूची हीच तरा. तुम्हाला ही भाषा कशी बोलता येते? त्याच्या चेहऱ्यावर प्रथमच जरा आश्चर्य उमटलं. प्रश्न बरोबर आहे, पण मला उत्तर माहीत नाही. केव्हा तरी तुम्ही या सर्व वस्तू पाहिल्या आहेत, ही भाषा पूर्वी वापरली आहे, फक्त हे तुम्ही विसरला आहात, हे शक्य नाही का? मी कसं सांगणार, मला काहीही आठवत नाही. तुमच्या खिशात काय होतं किंवा आहे? काही नाही. तुम्ही केव्हा पाहिलं?
एका माणसानं खिशात हात घातला तेव्हा मीही घातला. तोपर्यंत तोपर्यंत खिसा ही वस्तूच माझ्यासाठी अस्तित्वात नव्हती. चौकीवर कसे काय आलात? मला एक दोघांनी सल्ला दिला. मी त्यांना हाच प्रश्न विचारला, मी कोण आहे? मी काही विचित्र करत आहे याची मला कल्पना नव्हती, पण ज्यांना ज्यांना विचारलं त्यांच्या प्रतिक्रिया मात्र आश्चर्य करण्यासारख्या होत्या. एक दोघे नुसतेच भुवया चढवून पुढे गेले. एका स्त्रीला विचारलं, ते चूक होतं असं तिच्या घाबरगुंडीवरून मला दिसलं. एक दोघे मोठमोठ्यानं हसले. हसणं म्हणजे काय हे मला तेव्हा प्रथम समजलं. मग एक दोघांनी इथं येण्याचा सल्ला दिला. रस्त्यावर दिसलेल्या लोकांपैकी कोणी ओळखीचे वाटले का? ओळखीचे म्हणजे ज्यांच्याशी पूर्वी संबंध आला होता असे? हो. नाही, गेल्या तासातच मला माणसं दिसली आहेत. देशपांडे जरा वेळ स्वतःशी विचार करत गप्प बसले. मग प्रत्येक वस्तू पाहिली की तुम्हाला तिची ओळख पटते? आत्तापर्यंत तरी तसं झालंय खरं. किती तोलून मापून शब्द वापरतो, ते मनाशी म्हणाले. ठीक आहे, आता मी काही काही वस्तू दाखवतो तुम्हाला, त्या ओळखतात का बघा. हं, हे काय आहे? ही किल्ली आहे, धातूची बनवलेली आहे. कुलप उघडण्यासाठी वापरतात. खालच्या अंगाला जे खाचे आहेत ते कुलपाच्या आत तशाच खाच्यात अडकतात आणि किल्ली फिरवली म्हणजे आतले खाचे फिरतात आणि पुरे पुरे, देशपांडे घाईनं म्हणाले. हे काय आहे? हा चाकू आहे. पुढचा धातूचा भाग कापण्यासाठी वापरतात. मागची नुसतं नाव सांगितलं तरी चालेल. हे काय आहे? याला टेलिफोन म्हणतात. आवाज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोचवण्यासाठी वापरतात. आतमध्ये पुरे. देशपांड्यांनी दाखवलेल्या पिना, कागद, फाईल, कपाट, शिट्टी, पंखा, रिव्हॉल्वर, बूट, बटणं, विजेचा दिवा, घंटी, टेबलवरची, खिडक्यांचे पडदे, स्प्रिंगा, काच, लाकूड, सर्व वस्तू ती कशाची, कशी, कशासाठी बनवली आहे, तिचं कार्य कोणत्या तत्वावर होतं, यासुद्धा सर्व माहिती त्याची एखाद्या कोशासारखी होती. काही बाबतीत आपल्यापेक्षाही त्याचं ज्ञान सखोल व पूर्ण आहे अशी देशपांड्यांना शंका येत होती. तुम्ही कोणत्या तरी कॉलेजात प्रोफेसर असला पाहिजे, देशपांडे अर्धवट थट्टेनं म्हणाले. तुमचा तपास लावणं हे फारसं कठीण जाणार नाही असं मला वाटतं. फक्त ते काम आमच्या अखत्यारीत येत नाही. हरवलेल्या माणसांचा शोध करणारं एक खातं आहे, तिथे तुम्हाला पोचवण्याची मी व्यवस्था करतो. हम्म, नाहीतर असं करूयात ना, मला बाहेर जायचंच आहे, मी स्वतःच तुम्हाला तिथे घेऊन जातो. हरकत नाही ना तुमची?
नाही, तो माणूस म्हणाला. तो खुर्चीवर ताठ बसला होता, पण त्याच्या बसण्यात कोणतीही अस्वस्थता नव्हती. हातांची जुडी मांडीवर तशीच टेकलेली होती. खाली टेकवलेले पाय तसेच होते. देशपांड्यांना अशी चमत्कारिक शंका आली की इतक्या वेळच्या संभाषणात त्यानं मानेची आणि डोळ्यांची काय हालचाल केली असेल तेवढीच, बाकी त्याचं शरीर तसूभरही हललेलं नाही. मोठा चमत्कारिक माणूस. गाडी आल्याचं समजताच देशपांडे त्या माणसाला म्हणाले, चला. आणि ते उठले आणि गाडीत बसता बसता ते म्हणाले, तुम्हाला गाडी चालवता येईल का? हो, तो माणूस किंचितही न थांबता म्हणाला आणि त्याच्या शब्दावर विश्वास ठेवायची देशपांड्यांची तयारी झाली होती. पोलीस हेडक्वार्टरच्या चौथ्या माळ्यावर मिसिंग पर्सन्स ब्युरो होता. तिथले राजन त्यांच्या चांगल्या ओळखीचे होते. राजन नाव मनासमोर येताच त्यांना काहीतरी आठवलं. ते त्या माणसाकडे वळून म्हणाले, तुम्हाला इंग्रजी भाषा आठवते का? हो, त्याचं उत्तर ताबडतोब आलं. ते दोघं ऑफिसात गेले. राजन स्वतःच त्यांना भेटले. देशपांड्यांनी त्या माणसाची थोडक्यात माहिती दिली. कोणत्याही कारणानं का असेना राजनना त्या माणसाबद्दल विशेष सहानुभूती वाटत नसावीशी दिसली. ते त्या माणसाचे फोटो काढून घेतील, त्याच्या प्रती वेगवेगळ्या शाखा कार्यालयांकडे पाठवतील. शिवाय त्यांच्याकडे माणसं हरवल्याच्या आलेल्या तक्रारींची फाईल होती. त्यातील वर्णनाशी किंवा फोटोंशी या माणसाचं कितपत साम्य आहे हे पाहतील. पण हे सगळं अधिकृत कार्यक्रमाप्रमाणे चालेल, त्यात ते व्यक्तिगत रस घेणार नाहीत. केवळ तेवढ्यानं काम होईल का? वर्तमानपत्रातून फोटोसहित जाहिराती द्यायला हव्या होत्या. त्यासाठी पैसे कोण कुठून भरणार? तो माणूस तर संपूर्ण निष्कांचन होता आणि आता काही शोध लागेपर्यंत तो राहण्याची, जेवणाची, कपड्यांची सोय कशी करणार? वॅग्रंट म्हणून त्याला देशपांडे कस्टडीत ठेवू शकले असते, पण ते त्यांच्या मनाला पटेना. उघड उघड तो माणूस सुविद्य, सुसंस्कृत, सुस्वभावी वाटत होता. मग त्याला आपल्या घरीच का नेऊ नये? कल्पना सुरुवातीस जरा चमत्कारिक वाटली, पण मग त्यांना वाटलं त्याच्यापेक्षाही कमी लायकीचे कितीतरी लोक आपला पाहुणचार जोडून गेलेत. खरी गोष्ट ही होती की त्यांना त्या माणसाबद्दल एक अनोखं आकर्षण वाटायला लागलं होतं. स्वतःच्या कामाकडे जरा दुर्लक्ष करून राजांच्या ऑफिसातील रुटीन संपेपर्यंत ते तिथेच थांबले. त्या माणसाला कोणत्याही गावाची, शहराची, रस्त्यांची नावं माहीत नव्हती. त्याचा फोटो काढून घेण्याव्यतिरिक्त काहीच काम नव्हतं. राजननी त्याचं वर्णन लिहून घेतलं आणि काम संपल्याची सूचना दिली. देशपांडे त्याला घेऊन रस्त्यावर आले.
पुढे काय करायचा तुमचा विचार आहे? पुढे? प्रथमच तो निरुत्तर झालेला दिसला. हो, राजनकडून काही कळेपर्यंत तुम्ही काय करणार आहात? कुठे राहणार आहात? खाण्यापिण्याची, कपड्यालत्त्यांची इतर सोय काय करणार आहात? मी अजून विचार केलेला नाही, पण आता करावा लागणार आहे. त्याच्या आवाजात शंका, भीती, खेद यापैकी काहीही नव्हतं. मी तुम्हाला एक सुचवतो, काही दिवस तुम्ही माझ्याकडेच का राहत नाही? तुमची पैशांची निकडही मी भागवू शकेन. एकदा तुमचा पत्ता लागला की तुम्ही त्या ऋणातून मुक्त होऊ शकता. ठीक आहे, कोणताही संकोच न करता तो म्हणाला. वाटेवरच देशपांडे एका डिपार्टमेंट स्टोअरपाशी थांबले. त्या माणसासाठी त्यांनी बुशशर्ट, पॅन्ट, अंडरवेअर, रुमाल, मोजे, नाईट सूट, पेस्ट, ब्रश, दाढीचं सामान, पाकिट सर्व विकत घेतलं. घरी पत्नीची काय प्रतिक्रिया होईल याची त्यांना जरा शंकाच होती. मुख्य म्हणजे या माणसाची कोणत्याच प्रकारानं ओळख करून देता येत नव्हती. हे अ, अमुक आज दुपारी तीनच्या सुमारास मेन रोडवर सापडले असं थोडंच सांगता येणार आहे. ते दोघं घरात शिरताच देशपांड्यांच्या पत्नीच्या भुवया थोड्याशा चढल्या, पण तिरायतासमोर त्या काही बोलणं शक्यच नव्हतं. त्या गृहस्थांना बाहेरच बसवून देशपांडे आत गेले आणि अगदी कमी शब्दात त्यांनी पत्नीला खरा प्रकार सांगितला. त्यांची थोरली मुलगी कांचन तिथेच होती. स्वतःची ओळख विसरलेला माणूस, तिलाही कल्पनाच नवीन होती. दादा, माझी त्यांच्याशी ओळख करून द्या ना, ती वडिलांच्या मागे लागली. देशपांडे सहपरिवार बाहेर आले. सौ देशपांडे आणि कांचन यांना पाहताच तो गृहस्थ पटदिशी उभा राहिला. हात जोडून त्यानं नमस्कार केला आणि तो हसला. देशपांडे घसा साफ करत म्हणाले, या माझ्या पत्नी, ही मुलगी कांचन, यंदा कॉलेजच्या शेवटच्या वर्षात आहे, फिजिक्स घेऊन बी एस सी करते. देशपांडे जरासे हसले. तुम्हाला काहीतरी नाव द्यायला हवं नाही का? तुम्हीच सुचवा ना एखादं, ते थट्टेनं म्हणाले. त्या माणसानं क्षणभर डोळे मिटले व लागलीच उघडले. अनिल बळवंत कर्वे, तो म्हणाला. अ ब क. कांचन अर्धवट हसत मनाशी नवल करत म्हणाली. तिच्याकडे गंभीर चेहऱ्यानं पाहत अनिल म्हणाला, हो, कल्पनाच करायची तर तेथूनच सुरुवात का नको? कांचन जरा गडबडली. प्रकरण एक समाप्त. अ ब क, लेखक नारायण धारप. प्रकरण दोन.
अनिल देशपांड्यांच्याकडे अगदी घरच्यासारखा मिसळून गेला. अगदी त्या पहिल्या भेटीतही त्याच्या वागण्यात, बोलण्यात, हालचालीत यत्किंचितही दोष नव्हता. देशपांडे सवयीनं त्याचं निरीक्षण करत होते. प्रत्येक गोष्ट, वस्तू, संदर्भ, कृती हे जर त्याला प्रथमच दिसत असेल तर त्याची ते आत्मसात करण्याची शक्ती खरोखरच कौतुकास्पद मानायला हवी. हा अनिल, तेही नकळत त्याला अनिलच म्हणायला लागले, आपल्याकडे किती दिवस राहणार आहे याची त्यांना कल्पना नव्हती. सरकारी काम कोणत्या गतीनं चालणार आहे याची त्यांना अनुभवानं माहिती होती. पण त्यातल्या त्यात एक गोष्ट समाधानाची होती. त्यांची पत्नी आणि कांचन या दोघींनी अनिलला स्वीकारलेलं दिसलं. कांचनची मनस्थिती मोठी चमत्कारिक झाली होती. अजूनपर्यंत ती एखाद्या परक्या पुरुषाच्या इतक्या निकट सहवासात आलीच नव्हती. अनिलचं व्यक्तिमत्व मनावर तत्काळ छाप पाडणारं होतं. तसा तो घरात, विशेष करून त्याच्या खोलीतच अगदी अबोलपणे वावरत असायचा, पण त्याच्या अस्तित्वाची जाणीव घरातल्या सर्वांना क्षणाक्षणाला होत असायची. कांचन जर एखाद्या संमिश्र ग्रुपबरोबर सिनेमा नाटकाला गेली तर काळजी करणारी तिची आई तीही अनिलवर मनापासून खुश झालेली दिसत होती. अनिल आपलं सर्व पूर्वायुष्य विसरला आहे एवढं तिला देशपांड्यांकडून कळलं होतं. ती आपण होऊनच कांचनला म्हणाली, कांचन, दादा कामाला गेले की हा अनिल एकटाच असतो. तू जरा त्याच्याशी बोललीस तर त्याला तितकाच दिलासा मिळेल. कदाचित त्याची आठवण परत यायला तुझी मदतही होईल. अनिल त्यांच्यात येऊन बसत असे, पण स्वतः होऊन कोणतंही विधान करत नसे किंवा कोणत्याही विषयाला सुरुवात करत नसे. दुसरी गोष्ट, त्याला विचारल्याशिवाय कोणत्याही गोष्टीवर तो आपलं मत देत नसे. पण दादांच्या, त्याहूनही कांचनच्या लक्षात एक गोष्ट आली होती. अनिल कोणतीही गोष्ट मनात मागे ठेवत नाही. विचारलेल्या प्रश्नाचं संपूर्ण आणि खरं उत्तर देणं हा त्याचा जणू स्थायी भावच होता. भिडस्त स्वभावाच्या कांचनला अनिलशी कोणताही विषय निवडून संभाषण करणं अशक्यप्रायच होतं. पण आईचा शब्द मोडायला नको आणि तिची स्वतःचीही इच्छा होती, म्हणून ती त्या सकाळी बाहेरच्या हॉलमध्ये येऊन बसली. अनिलही तिथे होता. तो शांतपणे खिडकी बाहेर पाहत होता. एकट्या एकट्यानं तुम्हाला करमत नसेल नाही? ती चाचरत म्हणाली. त्याची गंभीर नजर सावकाशपणे तिच्याकडे वळली. मला तुझ्या शब्दांचा अर्थ समजतो पण जाणवत नाही, तो म्हणाला. अनुभव असल्याखेरीज एखादी भावना ओळखता येत नाही. आजवरचा माझा अनुभव अगदी अल्प आहे. न करमणं हे त्यात येतच नाही.
तुम्हाला मागचं काही म्हणजे अगदी काही आठवत नाही? नाही. तुम्ही आपण पूर्वी कोण होतो यावर काहीतरी तर्क केला असेल ना? नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या व्यक्ती असण्याचा अनुभव हवा किंवा व्यक्तींच्या वेगवेगळ्या प्रकारांची माहिती तरी हवी. मला दोन्हीही उपलब्ध नाहीत, तेव्हा तर्क हा शब्द चूक आहे. तर्क करून काय उपयोग? आसपास आता तुम्ही पाहता आहात कशाकडे तुमचं मन जास्त ओढ घेतं? कोणता विषय किंवा कोणता व्यवसाय जास्त आवडतो? मला कोणतीच आवड निवड नाही, पसंती नापसंती नाही. दादा म्हणत होते तुमच्या बोलण्यावरून तुम्ही पूर्वी एखाद्या कॉलेजात प्रोफेसर असावेत. माझं एखादं पुस्तक दाखवू का? दाखव की. पण त्याच्या आवाजात फारशी उत्सुकता नव्हती. फिजिक्स आणि गणित यांचे दोन जाड ग्रंथ कांचन खोलीतून घेऊन आले आणि तिनं अनिल पुढे धरले. पद्धतशीरपणे त्यानं एक एक पुस्तक हातात घेतलं. पहिल्यापासून शेवटपर्यंत पानं भराभर चाळली आणि पुस्तकं खाली ठेवली. मला यात छापलेलं सर्व माहीत आहे, तो सहजपणे म्हणाला. सर्व? ती नवलानं आणि जरा अविश्वासानं म्हणाली. तो काहीच बोलला नाही. तिनं पुस्तकं हातात घेतली. त्यातला काही भाग तिला स्वतःला विलक्षण क्लिष्ट, न समजण्यासारखा वाटत होता. काही वेव्ह इक्वेशन्स, काही एलिप्टिक इंटिग्रल्स. तिनं त्या विषयांची नावं काढताच अनिलनं अस्खलित शब्दात तिला त्यांची सर्व उपपत्ती सांगितली. शिवाय वर त्यांची अनेक ॲप्लिकेशन्सही सांगितली. त्याची भाषा जरा बोजड होती, पण त्याची माहिती सखोल परिपूर्ण होती, यात वादच नव्हता. कांचनला एक समाधान लाभलं. संभाषणाला हा अव्यक्तिगत विषय फारच सोयीचा होता. आणि मग तिला समजलं की त्याचं ज्ञान पुस्तकांपेक्षाही जास्त परिपूर्ण आहे. ज्या विषयांचा पुस्तकात अगदी त्रोटक किंवा संदिग्ध उल्लेख होता त्या विषयांचीही अनिलला संपूर्ण माहिती होती. फक्त त्याला विचारावं लागत होतं. देशपांडे राजनना चौकशी संबंधी रोज फोन करत होते. सुरुवातीस आशावादी असणारे राजन दिवसा दिवसागणिक चिंतातूर होत चाललेले होते. हा मनुष्य त्याच्या वर्तुळात चांगला प्रसिद्ध असला पाहिजे. शिवाय त्याची पर्सनॅलिटी ही डोळ्यात भरण्यासारखी आहे. त्याला पाहिलेला माणूस त्याला सहजासहजी विसरणार नाही. पण देशपांडे, आमच्या चौकशीला काहीच प्रतिसाद येत नाही बुवा. मोठं कोडच वाटायला लागलंय मला, ते शेवटी म्हणाले. कांचननं अनिलच्या भौतिक गणितशास्त्रातलं प्रावीण्य वडिलांच्या कानावर घातलंच होतं. तेही देशपांड्यांनी राजांना सांगितलं आणि राजांना ते सांगत असतानाच देशपांड्यांना ती कल्पना सुचली. का हो राजन, आपण असं केलं तर? इथल्या युनिव्हर्सिटीत आणि कॉलेजमधून फिजिक्स आणि गणित या विषयांचे नाणावलेले प्राध्यापक आहेत. त्यांच्यापैकी काहींची या अनिल बळवंत कर्वेशी गाठ घालून दिली तर त्यातून काहीतरी निष्पन्न होईल असं नाही वाटत तुम्हाला?
कल्पना म्हणून ठीक आहे, पण मला फारशी आशा नाही, राजन म्हणाले. आणि ही काय मीटिंग भरवायची ती तुम्हीच भरवा. सुरुवातीस वाटलं तितकं ते सोपं गेलं नाही. कांचनची मदत देशपांड्यांना घ्यावी लागली. कांचन तत्परतेनं तयार झाली. अनिलच्या ती जसजशी जास्त सहवासात येत होती तसतसा तिच्या मनात त्याच्याबद्दल एक भीतीयुक्त आदराचा भाव निर्माण होत होता. ते आपलं पूर्वायुष्य विसरलेत, पण त्यांना जे काही आठवतं ते सुद्धा माणसाला थक्क करून सोडणार आहे. मला खरंच वाटतं आमच्या भावे सरांशी त्याची गाठ पडावी, ती म्हणाली. भावे हे तिच्या मुख्य विषयाचे प्राध्यापक होते. केवळ तिच्यासाठीच प्रोफेसर भावे या जराशा नाट्यमय मीटिंगला तयार झाले. अनिलला आपण कोण हे माहीत नाही ही गोष्ट इतरांपासून गुप्त ठेवायची होती. आपल्या क्षेत्रातील एक नाणावलेले संशोधक अशी प्रोफेसरांनी अनिलची माहिती दिली. स्वतःला प्रत्येकजण सर्वश्रेष्ठ समजत असल्यामुळे आपल्या खालोखाल कोण आहे हे पाहण्याच्या उत्सुकतेनं बावीस प्रज्ञावंत, गाढे व्यासंगी, वयोवृद्ध ज्ञानतपस्वी एकत्र आले. प्रोफेसर भाव्यांनी कांचनजवळ नंतर त्या मीटिंगचं वर्णन केलं ते पुरेसं बोलकं आहे. मिस देशपांडे, ही भेट म्हणजे मोठा अजब अनुभव होता. या तुमच्या कर्वेसमोर आमची अवस्था लहान मुलांसारखी झाली. कोणत्याही शाखेतला कोणताही विषय घ्या, त्याची माहिती परिपूर्ण आहे. अशी सर्वस्पर्शी बुद्धिमत्ता केवळ अविश्वसनीय आहे. आजच्या घटकेस शास्त्राच्या शाखाच इतक्या विविध आहेत की त्या सर्वात प्रभुत्व हे केवळ अशक्य आहे. आणि हे कर्वे आहेत तरी कोण? त्यांचं नाव आम्ही कधी ऐकलं नाही. ते काल्पनिक आहे नाही का? पण त्यांचा फोटो तरी एखाद्याच्या नजरेखालून जायला हवा होता. सर्वांपासून अलिप्त राहून इतकं ज्ञान संपादन करणं केवळ अशक्य आहे. केवळ पूर्वायुष्याची स्मृती गेल्याचं हे प्रकरण मला वाटत नाही. त्यात आणखी काहीतरी गहन रहस्य असलं पाहिजे. देशपांड्यांनी आपला एक निरीक्षक त्या मीटिंगला पाठवला होता. कोणालाही संशय येऊ न देता त्या कसलेल्या माणसानं सर्वांच्या मुलाखती घेतल्या होत्या. त्याचा अहवाल आता राजन आणि देशपांडे यांच्या समोर होता. देशपांडे, ही बाब साधी नाही. आता लोकल लेवलवर काम करून चालणार नाही. आपण प्रकरण वरच्या अधिकाऱ्यांकडे पाठवलं पाहिजे. मला इथे काहीतरी घोटाळा असल्याचा दाट संशय येतो, राजन म्हणाले. राजननी त्यांचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवला. शासकीय कूर्म गतीनं तो वर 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 वाटचाल करत होता आणि इकडे अनिल बळवंत कर्वे देशपांड्यांच्या घरी स्वस्थ चित्तानं, म्हणजे त्याची मनशांती ढासळलेली कधीच कुणाला दिसली नव्हती, राहत होता.
कांचन, तिची आई, तिचे दादा एक प्रकारच्या भारणीखाली गेल्यासारखे झाले होते. अनिल त्यांच्या आयुष्यात अगदी सहजपणे यत्किंचितही खळबळाट न माजवता मिसळून गेला होता. राजनकडून आलेल्या फोननं हे शांततेचं कवच तडकलं. मुंबईहून दोन वरिष्ठ अधिकारी आले होते आणि त्यांना अनिलची गाठ घ्यायची होती, शक्य तितक्या लवकर. देशपांडे मनात म्हणाले, इतके दिवस स्वस्थ बसले होते आणि आता सर्वांना घाई झाली आहे. उघडपणे ते एवढंच म्हणाले, मी त्याला घेऊन येतो. आजपर्यंत अनिलनं कशालाच विरोध केला नव्हता, यावेळीही केला नाही. देशपांड्यांनी शब्द काढताच तो त्यांच्याबरोबर जायला तयार झाला. राजनच्या ऑफिसमध्ये ते दोघं पोहोचले तेव्हा राजन आणि त्यांचे पाहुणे त्यांची वाटच पाहत होते. राजननी ओळख करून दिली ती त्रोटक जेवढ्याच तेवढी. हे देसाई मुंबई पोलीस कमिशनरच्या कार्यालयात असतात. हे सिंग डिफेन्स इंटेलिजन्स सर्व्हिसमध्ये असतात. आणि मग अनिलकडे वळून, हे अनिल बळवंत कर्वे, हे नाव तात्पुरतं आहे, खरं नाव त्यांनाही माहीत नाही आणि अर्थात आम्हालाही नाही. राजांची कोटी अगदीच क्षीण ठरली. देसाई किंवा सिंग दोघांपैकी कोणीच अनिलबाबत खास असे काही प्रश्न विचारले नाहीत. देशपांड्यांची अशी कल्पना झाली की दोघे मुख्यतः त्याला नजरेखालून घालण्यासाठीच आले असावेत. आणि मग देशपांड्यांना अशीही एक जाणीव झाली की हे प्रकरण आपल्या सुरुवातीच्या कल्पनेपेक्षाही गंभीर आहे. पंधरा वीस मिनिटांनंतर अनिलची मुलाखत संपली. देशपांडे व तो बाहेर पडले. दुसऱ्याच दिवशी त्यांना ऑफिसात सिंग भेटले. सिंग सरळ मुद्द्यावरच आले. मिस्टर देशपांडे, या माणसासंबंधी अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. याला स्मृतिभ्रंश झाला असेलही तो अगदी प्रांजळ दिसतो खरा. शास्त्रातल्या त्याच्या अचूक माहितीसंबंधीचा अहवाल आम्ही वाचलाय. या गोष्टी त्यानं पूर्वी कधीतरी वाचल्या, ऐकल्या, अभ्यासल्या, पडताळून पाहिल्या असल्या पाहिजेत. त्यात त्याची एवढीशीही चूक होत नाही. मग तो आपलं स्वतःचं नाव, गाव, नातेवाईक, शिक्षण, इतिहास, व्यवसाय हे कसं सर्व विसरला? आपल्या कानावर आपल्या स्वतःसंबंधीचे उल्लेख अक्षरशः हजारो वेळा येत असतात. अर्थात हे कोडं सोडवणं माझं एकट्याचं काम नाही. मी माझा रिपोर्ट देणार आहे. पण देशपांडे, या अनिलबरोबर तुम्हाला एखाद्या वेळेस दिल्लीसही यावं लागेल. तसं बोलावणं आलं तर आश्चर्य करत बसू नका, तयारीत असा, कारण ते बोलावणं तातडीचं असेल. घटनांचं हे वळण देशपांड्यांना जरा अनपेक्षित होतं आणि आता प्रथमच त्यांच्या मनात विचार आला, अनिलला स्वतःला आपल्या संबंधीच्या या तपासाबद्दल काय वाटत असेल? त्याला कोणी काही विचारलंच नव्हतं. देशपांड्यांनी पहिली संधी साधली.
अनिल, तुला माहिती आहे, आम्ही सर्व तुझा शोध घेत आहोत. हो, आणि त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभारी आहे. त्यात यश येईल असं तुला वाटतं? मी कसं सांगू शकणार, ती गोष्ट भविष्यात आहे नाही का? पण स्वतःचं सर्व आयुष्य गमावून बसलेला तू, तुला या हरवलेल्या इतिहासाचा खेद होत नाही? हुरहुर लागत नाही? फार क्वचित वेळा दिसणारं हास्य अनिलच्या चेहऱ्यावर दिसलं. दादा, मला खरोखरच खेद, शोक, निराशा यांचा अनुभवच नाही. तुमच्या सांगण्यावरून मी एक महत्त्वाची गोष्ट गमावली आहे असं दिसतं. आत्तापर्यंतचा माझा अनुभव मला सांगतो की प्रत्येकजण आपल्या आयुष्याचं स्वतःच मूल्यमापन करत असतो. त्यातील अमुक एक कालखंड चांगला का वाईट हे ठरवत असतो. मी माझ्या आयुष्याचं मूल्यमापन कोणत्या संदर्भात करावं? माझं आयुष्य मला आठवत नाही, त्याची किंमत त्याशिवाय कळणार नाही. ही तात्विक चर्चा देशपांड्यांना फारशी प्रिय नव्हती. आपल्या हातून काही महत्वाचं कार्य होणार होतं ते आता होणार नाही असं तुला नाही वाटत? आठवणींनी मनुष्य समाजाशी जोडला गेलेला असतो. आपल्याला असे काही पाश नाहीत याचा तुला खेद होत नाही?